डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
उजनी धरणातून सोडण्यात आलेल्या पहिल्या आवर्तनाचे पाणी अखेर कुरनूर धरणात दाखल झाले असून त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. एकतीस जानेवारी रोजी उजनी धरणातून पाणी सोडण्यात आले होते. हे पाणी हरणा नदीमार्गे बोरी नदीत मिसळत कुरनूर धरणात पोहोचले आहे. सध्या धरणामध्ये सुमारे नव्वद टक्के पाणीसाठा असून तो अधिक मजबूत करण्यासाठी हे आवर्तन महत्वाचं ठरत आहे. यंदा कुरनूर धरण शंभर टक्के भरले होते, त्यामुळे पाणीसाठ्याची मोठी अडचण निर्माण होण्याची शक्यता नाही. तरीही उन्हाळा सुरू होण्यापूर्वी धरण पुन्हा तुडुंब भरण्याचा प्रयत्न सुरू आहे. उन्हाळा सुरू होण्यासाठी अद्याप पंधरा ते वीस दिवसांचा अवधी असून तत्पूर्वीच धरण पूर्ण क्षमतेनं भरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे उन्हाळी हंगामासाठी पाणी देताना अडचण येणार नसल्याचा विश्वास शेतकऱ्यांना वाटत आहे. सध्या बोरामणी आणि हिप्परगा येथील दोन्ही पंप सुरू असून पुरेशा दाबानं उपसा सुरू आहे. साधारण सत्तर ते ऐंशी क्युसेक पाणी धरणात मिसळत असल्याची माहिती पाटबंधारे विभागाने दिली आहे. एकरूख योजनेची प्रभावी अंमलबजावणी होत असल्यानं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी प्रशासनातील अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाणी सोडण्याचे आदेश काही दिवसांपूर्वी दिले होते. दरम्यान कुरनूर धरणातून पाणी सोडण्याबाबत अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. कालवा सल्लागार समितीची बैठक लवकरच होणार असून त्यामध्ये पुढील आवर्तनासंदर्भात निर्णय घेतला जाणार आहे. धरणाच्या खालच्या बाजूच्या कोल्हापुरी बंधाऱ्यामध्येही पुरेसा साठा असल्यानं सध्या तरी पाण्याची टंचाई भासणार नसल्याचं अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. पाटबंधारे विभागाच्या माहितीनुसार धरणातून दोन आवर्तने सोडण्याची शक्यता असून उजनी धरणातून एक मार्च पर्यंत पाणी सोडलं जाईल. त्यानंतर ही प्रक्रिया थांबवली जाणार आहे. एकूणच पाण्याचा साठा आणि सुरू असलेली आवर्तने लक्षात घेता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा मानला जातोय.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.